बंधन ना काटना.
नाही काटेगा यार. हे बघा, त्यांच्या क्वार्टर्समध्ये आलोय, ते परमिशन घेतील आता. मंडळी, आता पोचलो आपण, देऊन दिली त्यांनी परमिशन, थांबू शकता म्हणे. शाळेत जातो का? काय नाव आहे तुझं? इकडे पाहून पाय. हिमांशू. जय जय श्री महाकाल मंडळी, जय महाराष्ट्र, जय खानदेश सगळ्यांना. तर मंडळी बघा, ही अशी आश्रम होती आणि इकडे बघा आपला केदारेश्वर महाराजांचं मंदिर आहे. हे बघा काय भारी मंदिर बनवलं आहे त्यांनी. आश्रम एवढी भारी आहे मंडळी, सगळे डायरेक्ट AC room आहेत त्यांनी केलेले. आश्रम पण नाही म्हणतात, टूर ट्रॅव्हलर्स असतात ना, ते त्यांचंच येते सगळं काहीतरी अरेंजमेंट. आणि आपली शिवशक्ती आपण इकडं पार्क केली होती आणि आपण झोपलो होतो त्यांच्या हॉलमध्ये. आपल्याला काय मंडळी, टेंटमध्ये नाही तर बाहेर झोपल्यापेक्षा तर बरं आहे ना. त्या अजून आहे ते ताई, त्यांनी आपली खाण्यापिण्याची पूर्ण व्यवस्था करून दिली. आलो तसा नाश्ता भेटला, लगेच रात्री जेवण, पुडी भात असं काहीतरी. साऊथचे लोक आले होते मंडळी, त्यामुळे इडली सांबार पण होती. चला इकडं <laughs> उत्तराखंडमध्ये राहून साऊथचं जेवण तर भेटते, पण पहिले तर साऊथचं जेवण साऊथमध्ये होता ना, इतकं खाऊन सांग कंटाळून गेलो होता, काय सांगू मी तुम्हाला. तर त्यामुळे मंडळी आता चला आपण निघरा होणार आहे. आणि आपल्या ज्या गावकरी आहेत मुन्ना भाऊ, ज्या BSF आहेत, तर तेसनी मला कॉल करत होता की भाऊ कोणी निघा, तेसना गाव आडेंग राहायला राहायला गाव तेसना क्वार्टर्स आहे. मग तरी त्याची ड्युटी हरिद्वारलेच, मग आडेंग काय 8 किलोमीटर आहे. मग भाऊ म्हणे कोणी निघा ना, म्हटलं भाऊ आता मी आता निघी राहू म्हटलं. मग भाऊ म्हणे 10 वाजेपर्यंत म्हणे ड्युटी म्हणे, 10 वाजेनंतर तू ये म्हणे, 2-1 वाजा 2-3 वाजेपर्यंत जेवण करीशील चालणार आहे म्हणे, काही विषय नाही निवांतपणे. आठ फक्त ऋषिकेश राहत म्हणे 7-8 किलोमीटर, मग तू ऋषिकेशमध्ये थांबलो होतो म्हणे. मग ऋषिकेशमध्ये भलताच आश्रम आहे म्हणजे काही विषय नाही. मग आपला गोविंद भाऊ त्या होता, तुम्ही म्हणत असाल की गोविंद भाऊ का दौडी घ्या भाऊ, तू एकला जाते कसं कराय घ्या. गोविंद भाऊ राही घेता मागे आणि एक जण भेटणे गोविंद भाऊले, गोविंद भाऊ त्यांनी करते ना रूम आणि गोविंद भाऊ तडच थांबे घ्या. आणि मला आता सांगायचं होतं आजीन तेच नाही, मग तरी बी जाता येत नाही. ते कसं आहे भाऊ शबत देवाय घ्या, मग त्यांनी मान ठेवणार पडतं. त्या आजीन तेच व्यवस्थित व्यवस्था करून ठेवली आपली, त्यामुळे मग मी आजच थांबलो. तर मग आता 11 वाजेपर्यंत आपले थांबणं आटे. मग आता जाऊ का हरिद्वार राहिला आटे 8 किलोमीटर आणि गोविंद भाऊ म्हणे मी तुम्हाला मागे 1 किलोमीटर शे म्हणे, तडे जाई ना. आता गोविंद भाऊ म्हणे 12 वाजेपर्यंत रूम सोडा आणि आपले मुदत आहे म्हणे. म्हटलं त्याला, म्हटलं एक जण निराना 2-4 तास थांबे सांग म्हटलं त्याला तसं देखू ते काय वस काय नाही सांगेल तसे त्याले लोकेशन टाकेले भाऊने आणि आपले पोच नाही झाले. तर चला लिहूत आपले शिवशक्ती आणि निघूत मस्त सणाना पिरी दिदी. चला निघालोय मस्त. राम राम, जय श्री श्याम. एसटीवाला बापरे, एक टाइमला ट्रकवाला बरा मंडळी, पण एसटीवाला बाई असं नांदच करा नाही.
चल भो चल. आता मॅप देखू आपण काय म्हणस काय नाही. मॅप भलता फिराव फिराव करस भो. तो आता सांगना 14 किलोमीटर आणि लोकेशन शे 1-2 किलोमीटर नाही. मंडळी, 2 किलोमीटर जायरा ना, पहिले 14 किलोमीटर जायरा ना. तर त्यामुळे ना मंडळी, मॅपले कधी बी ना असं नाही जेवाडो, त्याले असं जेवाडो. तो तो सीधा है, सीधी उंगली से घी ना निकले तो उंगली को टेढ़ी कर दे. बरोबर आहे की नाही ती म्हण? त्यामुळे थोडा आता तो करणं पडस. चला, ते मस्त वातावरण पण एक नंबर आहे. आता उत्तराखंडमध्ये आपण पाणी ना काही विषय नाही. चल चालू येस, चल चालू जास, चल चालू येस, चल चालू जास. हा हा, माहिती भाऊ उत्तराखंड आहे असं. मंडळी, आता पोचलो आपण. देऊन दिली त्यांनी परमिशन, थांबू शकता म्हणे. तयारी वगैरे करून घ्या इकडंच आणि निघू इकडनं. तर चला, आता आंघोळ वगैरे करून घ्या आपण पण आणि मग निघू इकडनं. तर भावांनो बहिणींनो, आपलं आंघोळ वगैरे झालं इकडं. तिकडं हातपाय वगैरे धुतले होते आणि इकडं आंघोळ करून घेतलं. म्हटलं चला सोय वगैरे नाही तर मग पोलीस करा नाही आते. तर आता निघतो आपण आडे. गोविंद भाऊ, तुम्ही निघा पुढे. मी येस एक व्हिडिओ शूट करणार आहे हरिद्वारले. आपलं हलकी पुढे जायला फक्त आडे कितले 1.5 किलोमीटर मागे मंडळी. एक शॉर्टले नाही आपले व्हिडिओ, तडे जाईल आपण चालतो आणि तेना निमित्त तुमले पण आपण एक वेळेस आपण दर्शन करायला हरिद्वार. सगळ्याला काय व्ह्यू राहत, काय वातावरण राहत हरिद्वारनं. चला दाखवतो मी तुमले. गोविंद भाऊ ते निघतील, कारण की तिथं पाय पाय जाणे 8 किलोमीटर, तिथे कमीत कमी 2 तास लागतील. आपण काय 15 मिनिटं जरी जासू ते 15 मिनिटामध्ये पोहोच जासू. आणि भाऊन ड्युटी 10 वाजेपर्यंत, त्यामुळे आपले 10:30 11 वाजेपर्यंत तरी भिन्न पडेल. गोविंद बोलता असा पण टाइम होईल ती 8 वाजे ना 9 वाजे ना ते गोविंद भाऊ बरोबर 10:30 पर्यंत तरी भिडली. आपण थोडाफार तर टाइमपास करतो, मग सुद्धा आपण आहो. कारण की आपली शिवशक्ती एकदम स्पीडली जास्त म्हणजे चांगलं माहिती. चला चला मग मी जास्त.
मेट्रो स्टेशन मागे का त्याच ना?
कुठे?
मेट्रो स्टेशन नाही का?
नाही, मी तर तुमले पोचनो काय लोकेशन टाकसू. नेमन देख जात आणि नेमन जात. हा, चाबी दिया चंदा रूम वाला पण. चला मंडळी, निघू आपण मस्त. ते का काय असा व्ह्यू होता सगळं. हॉटले हॉटली तू ना पाय ना चार्जर बो. चार्जर आहे ना, मेन गोष्ट आहे चार्जर. चार्जर शिवाय काम नाही आपलं, कारण की जेवढे चार्जर नाही ना तेवढे काहीच नाही. कोण?
हे ना बटन का? चला भाऊ. मस्त निघूया ते. अरे तर बाजूलाच पहाड आहे तो. काय, एक नंबर आहे. हायवे कोणता आहे मग? हा हायवे कोणता आहे बाजूले?
कोणता?
अहो, तो हायवे दाखवला नाही.
तोच आहे ना.
तोच हायवे आहे का?
कोणता?
हो, ते काय? हो का?
ठीक आहे.
चला. चेकिंग करेल नाही का? हा. होई वो चेकिंग वगैरे सांगायचे जीवानले. लय बोलता वरती होतं भाऊ बाई, इथलं काय वरती घ्या तो तुम्ही चार मजल्यावर. हे देखा, हे काउंटर होता. राधे राधे. शिवशक्ती काय म्हणस, काय म्हणस शिवशक्ती. बरं आहे भाऊ, पाणी बिणी उन्हाने. सगळे हॉटेल्सनीच गली आहे, सगळा एकदम हाय स्टार वॉर्स सारखा हॉटेल आहे. चला तुम्ही मग, मी येस होते. बघा मंडळी, सगळे साधू लोकांचं हे आश्रम होतं. बरंच आहे आश्रम शे देईल तेचले, नाही तर कथा जपतात, कथा राहतात. सगळं आश्रम मध्ये राहणार गैरभार यार, सगळा भगवाधारी आहे. जय भोले की, जय भोले की. हे बघा, आलो होतो गंगा घाटवरती, आता चाललोय वरती. चला, आपला एक शॉर्ट व्हिडिओ बनायचा होता, तो बनला गेला. चालतो आता वरती. चला, आता चढती चढावी लागेल इकडनं. ही बघा मंडळी, हे बघा पहाडी रस्ते इकडं. इन वादियों में टकरा चुके, शिवशक्ति तो अब नहीं चलेगी, सायकल तो लोट के चलानी पड़ेगी. समोर देखा तुम्ही, दिखी ना का गोविंद भाऊ झाला ना. 2 मिनिटं राहा फक्त, देखा तुम्ही आधी.
का हो भाऊ, काय करस तुमना सचिन?
आमना सचिन फुगे घ्या, फुगे बनावस.
फुगे घ्या, फुगे. केसावर इकस का पुटीन बालसवर?
केसावर.
कटला तुम्ही?
आम्ही धुयाना.
जवखेडा ना?
धुया, धुया, धुया.
धुये का? कत नाही?
ए, खानदेशमा.
खानदेशमा? पहाड दिखरा ना का समोर? अहो, दिखरा ना का?
आते पहाड लागी गया.
आते पहाडच राही. आते ऋषिकेश पाहिजे ना, शिवशक्ती चालाव नी.
मग काय?
ढंगा टेक दी पुरा. आते टायगर रिझर्व एरिया लाग गया, देखा, जंगली भाग आहे सगळा. या साईडले बी देखा. आणि ऋषिकेश राहिले आडे 15 किलोमीटर. आणि राजाजी नॅशनल पार्क, म्हणजे राजाजी नॅशनल पार्क, राजाजी नॅशनल अवासा टायगर रिझर्व एरियाना नाव आहे. आणि आडे पार्क बी राजाजी नॅशनल, तर तडे सिग्नल आहे पुढे, तर भाऊ इरा ना आपले लेवाले, जे आपला गावकरी त्या. आणि मंडळी, विषय गोष्ट म्हणजे की ऋषिकेश क्रॉस करताच, म्हणजे ऋषिकेश बी नाही, तेच ना घर जे राजाजी नॅशनल पार्क ना तेच ना रायला गाव आहे ना, ते गाव क्रॉस करताच डायरेक्ट आपली चढती लागते. म्हणजे चढती ना रस्ता म्हणजे घाट गुट लागते. शिवशक्ती नेमन चाला ना. गैर हुई घ्या हायवेवर, गैर पये गे. आते आते नाही टाया, आते चढती चढणी आहे. तर मंडळी बघा, आपले जे गावकरी आहेत ना, ते आले, तिकडे काहीतरी कामानिमित्त गेलेत ते बघा. आणि हा त्यांचा मुलगा शाळेत जातो का? काय नाव आहे तुझं? इकडे पाहून पाय. हिमांशू. पूर्ण नाव सांगायचं, पूर्ण नाव सांग. हिमांशू. इकडे बोलून, इकडे पाहून सांग, बोल ना. हिमांशू. असं आहे का? चल. घाबरतोय भाऊ, कॅमेराला फोकस नाही करत आहे. हे बघा, त्यांच्या क्वार्टर्समध्ये आलोय, ते परमिशन घेतील आता. ते आपले शिवशक्ती. ते रायगावला आहे त्यांचं क्वार्टर्स. गेट पासून 4 किलोमीटर आपण मजमा येऊत. भलतंच मजमा येस ना डायरेक्ट. भाऊ सांगेल ना मला की 4 किलोमीटर म्हणे कुणाल. तर भाऊले मी बाईकवर बसायला सो म्हणे गोविंद भाऊले. म्हटले चाली इथलं तिथलं चाली जास, काही विषय नाही. आपलं तर चालणंच आहे हो, आपला टाया नाही, आपलं सुटका नाही. एका मुली. तर मंडळी, निघतो आपण इकडनं आता. जे आपले गावकरी होते त्यांच्या घरी थांबलो होतो आणि त्यांनी खूप काही सामान पॅक करून दिले आपल्या शिवशक्तीवर. हे बघा, शिवशक्ती जड झाली खूप. मॅगी, फ्रुट्स वगैरे ते सगळे पॅक करून दिले. हे ताईन ते. हा भाऊ, नाव सांग तू, नाव सांग.
शिव.
शिव का? शिव आणि शिवशक्ती, बरोबर ना? आणि हे आपले गावकरी होते. काका, तुमचं नाव सांगून द्या. विनोद पाटील होते. आणि यांना ओळखता का तुम्ही? हे भाऊ, कुठले तुम्ही?
मी बामपूर ना.
बामपूरचे आहे का? हा, येसले वय का तुम्ही? चला मग, चल शिव. चला मंडळी, निघूया आपण इकडनं आता. तर असलंच काहीतरी त्यांचं क्वार्टर्स होतं आणि इकडं तर वातावरण चेंजेस होत राहतं. हे सगळं पावसाचं वातावरण झालं आता. तर मंडळी, निघालो तिकडनं ऋषिकेश रस्त्याला. ऋषिकेश राहिला इकडनं 18 किलोमीटर. आणि भाऊ फोन लावताय तिकडे ऋषिकेशमध्ये एक व्यक्ती आहे त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये, तर त्यांनाच फोन लावताय, लोकेशन मागताय. म्हणजे आज ऋषिकेशमध्ये थांबू आपण दोन एक दिन, 2 दिन तर टार्गेट ऋषिकेशमध्ये, कारण की खूप काही आहे तिकडे ऋषिकेशमध्ये. टुरिझम प्लेस आहे म्हणजे ऋषिकेश. केदारनाथचा मेन पॉईंट म्हणजे ऋषिकेश. तिकडेच जास्त मोठी गंगा आरती तिकडेच होते. आणि गंगा आरतीचं पण तुम्हाला दर्शन करून देऊ आपण. आज तर करूनच देऊ. हरिद्वारला का आपण थांबलो नाही. आता निघालो तिकडनं. काय सांगू मंडळी तुम्हाला, ते भाऊन त्यांनी एवढं सामान पॅक करून दिलं, मॅगी, ते आपलं ज्यूस वगैरे आणि साबण, कपडे धुण्याचे, आंघोळ करण्याचे साबण, लई बेकार सामान. म्हणजे आपली शिवशक्ती तर जड झालीच आहे. 2 ते 3 किलोमीटर, 2 ते 3 किलो वजन वाढलं होती मंडळी शिवशक्ती मा. आणि भाऊ जो बिस्किटना पॅकेट दिना, दोन बिस्किटना पॅकेट ना वजन वाढी गे.
आठ.
आठ पॅकेट? बापरे. ल्या हो, आहे उपाधी अशी. आते जाऊ द्या, करलो तर आपण कॅरी. पुढे मागे भेटते आपले. लावच सामान. का भाऊ, आज आज पाय पाय चालणारच ना ते का, कशी व्यवस्था होईल नाही ते का. आणि आमनी आहे ते का, आहे अशी चाला नाही आमनी शिवशक्ती. झाडे वडे दगड दुगड कुदाळत कादाळत, बरोबर की नाही? आहे बघा, एक नंबर ड्रॉइंग आहे बाई. आहे जे भीतवर चित्र दिका ना मंडळी, तुम्हाला माहिती आहे कोण आहे? द्रोणाचार्य. हे आपले भगवान श्रीकृष्ण. पुढे चढती लागे आपल्या, ते पहाड लागतील. हा जो रस्ता पाहताय ना तुम्ही, खालून जातोय तो, तो देहरादूनसाठी चाललाय आणि हा हरिद्वारचा आहे आपला ऋषिकेशचा. हे बघा, हनुमानची पेठ आहे इधर. हा बघा, हा इकडं देहरादून आहे आणि इकडे ऋषिकेश.
बंधन ना काढलं.
नाही काटे गयात. पाऊस तर लय जबरदस्त चालू झाला आहे, त्यामुळे बघा इकडे थांबून गेलो शिवशक्ती लावून सन. हॉटेलची पार्किंग होती. तर बघा किती गोमाता थांबले. जय गोमाता, जय गोमाता. तर आता रेनकोट वगैरे घालून घेऊ आणि इकडनं निघू मग आपण मंडळी, कारण की पाऊस बंद नाही होणार भाऊ. अहो वाणी बंद नाही व्हा, मला माहिती आहे ते. आणि उत्तराखंड मा होता काय महाराष्ट्र नाही, हे चालतो इंग्लिश चालतो बंद होईल नाही व्हा. रेनकोट काढणंच पडे आता. तर मंडळी, लोकेशनला पोहोचलो आपण आणि हे बघा काय असा एरिया आहे. भाऊन ते येत आहे आता, त्यांना लावला फोन मी, तर आलो म्हणे मी. थांबू आता, वेट करू त्यांचं.
मंडळी, पोचलो आता भाऊन त्यांचा घरमध्ये. आणि भाऊ कुठे गेले?
बाहेर गेले.
बाहेर गेले का? तर भाऊन ते येत होते, गोविंद भाऊन ते मागं त्यांना घ्यायला गेले होते. तर मंडळी बघा, बाबांनी त्यांनी चाय दिली होती मला. चायसोबत ते काय काय खातस?
शेंगदाणा.
शेंगदाणा आणि नमकीन. या चायसोबत खातीन का भाऊ? पहिले जेवण करले मग चाय पिजो. <laughs> बाबा म्हणे यांसोबत खा. म्हटलं बाबा आई नाही, म्हटलं बोले बिस्किट देतो, चलेगा, कोई दिक्कत नाही. तर मंडळी चला, आजचा आपला स्टे इकडेच आहे आणि इकडेच थांबणार आहे आपण. उद्या तुम्हाला सगळं हरिद्वार मी डिटेल देणार, ऋषिकेशची सगळी डिटेल देणार. तर सगळ्यांनी शेवटपर्यंत वॉचिंग करत राहा. तर भेटू आपण उद्या. जय महाराष्ट्र, जय खानदेश.